पाच दिवसांमध्ये ही दुसरी आग लागण्याची नवी मुंबईतील घटना आहे. खारघर येथील सेक्टर चौतीस ट्रायसिटी प्लॉट नंबर दहा येथे बिल्डिंगमध्ये सोसायटीचा मीटर केबिनला आग लागल्यामुळे सर्वांचीच तारांबळ उडाली होती. काही दिवसांपूर्वी पनवेल महानगरपालिकेच्या जनरेटरला आग लागल्याची माहिती समोर आली होती. पहिल्या मजल्यापासून ते ही आग एकोणीस मजल्यांपर्यंत लगेचच पसरत गेली. त्यामुळे सोसायटीमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते आणि सर्वांचीच धावपळ झाली. जो तो स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धावत होता. यावेळी खारघर अग्निशमन दलाचे फायरमॅन नितीन कीर्तने हे एकोणीसव्या मजल्यापर्यंत पायी जाऊन अडकलेल्या कुटुंबियांना खाली घेऊन आले. त्यातील लहान मुलगा हा धुराने बेशुद्ध झाला होता. जर थोडासा जरी विलंब झाला असता तर घातपात होण्याची शक्यता होती. नितीन कीर्तने यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता स्वतःचा जीव धोक्यात घालून कुटुंबियांना खाली आणले. या कुटुंबियाला वाचवून अग्निशमन दलाची एक छाप नागरिकांच्या मनात उमटवली आहे. Bureau report Kharghar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.